नोमेडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टेलर वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं राज्याध्यक्ष माननीय बसवराज पाटील उर्फ रजनीकांत यांच्या पुढाकाराने सांगली शहरात 3 दिवसाचे टेलर एक्सपोचे भव्य आयोजन कल्पद्रुम ग्राउंड, नेमिनाथ नगर, विश्रामबाग, सांगली या ठिकाणी करण्यात आले होते. टेलरिंग व्यवसायातील व्यावसायिकांना व त्यावर आधारित असणाऱ्या कंपनीची माहिती होण्यासाठी महाराष्ट्रातून 40,000 टेलर व्यावसायिक बंधू सांगली शहरात एकत्र येऊन सांगलीच्या इतिहासात प्रथमच टेलर एक्सपोचे आयोजन करण्यात आले होते. याचा समारोप प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळेला मार्गदर्शन करताना प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की, देशातील सांगलीमध्ये प्रथमच राज्याध्यक्ष माननीय बसवराज उर्फ रजनीकांत पाटील, राज्य सचिव माननीय शशिकांत कोपर्डे, माननीय रवींद्र गोंदकर, माननीय सुनील कापसे, माननीय शहाबाज झारी, माननीय गणेश शेटे, के पांडुरंग करमुसे टेलर, अप्सरा टेलर यांच्या प्रमुख पुढाकाराने टेलरिंग क्षेत्राशी निगडीत उत्पादकांसाठी आणि विक्रेत्यासाठी एकाच छताखाली सर्व काही उपलब्ध व्हावे यासाठी अनेक दिवस रात्र मेहनत करून नीटनेटके नियोजनामुळे देशातील प्रथमच झालेल्या या टेलर एक्सपोची देशातील प्रथमच झालेल्या या टेलर एक्सपोची देशातील इतिहासात नोंद घेतली जाईल व सांगलीच्या ऐतिहासिक डायरीमध्ये याची ठळक अक्षराने नोंद घ्यावी लागेल, असे वक्तव्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी उपस्थित टेलर बांधवांच्या समोर आपल्या भावना व्यक्त केल्या. पुढे ते म्हणाले की, या शानदार टेलर एक्सपो 2024चे उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून केले. याचा बहुमान सर्व टेलर बांधवांना व सांगलीकरांना जाते. जेव्हा मंत्री महोदय आदरणीय नामदार उदय सामंत साहेब यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी आल्यावर म्हणाले की, कुठे आहे रजनीकांत? यावरून राज्याध्यक्ष बसवराज पाटील यांच्या कार्याची दखल महाराष्ट्राने घेतली आहे असे वाटते. भविष्यात आपल्या संघटनेला लागेल ते मदत करण्यास मी तयार आहे असे आश्वासन देतो. यावेळेला माजी राज्यमंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार, खासदार विशालदादा पाटील, राधानगरी भुदरगडचे आमदार माननीय प्रकाश आबिटकर साहेब, तासगाव कवठेमहांकाळच्या आमदार श्रीमती सुमनताई पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते, भाजपचे राज्य समन्वयक शेखर इनामदार, युवा नेते समित दादा कदम, युवा नेते ताजुद्दीन तांबोळी या सर्वांनी राज्यातून आलेल्या टेलर व्यावसायिकांना मोलाचे मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचेही महाराष्ट्रातून आलेल्या टेलर बांधवांच्या व सांगलीकरांच्या वतीनं मी आभार मानतो. तसेच गेले 3 दिवस हा कार्यक्रम ज्याने आपल्या अनेक मिमिक्री करून 2-2, 3-3 तास एकाच ठिकाणी खुर्चीला खिळवून ठेवण्याचे काम केले, अनेक किस्से कविता सांगून आलेल्या रसिकांना खिळवून हसवून ठेवले, ते रेडिओ जॉकी FMचे अँकर माननीय विशाल कुलकर्णी यांचे आभार मानतो. तसेच गेले 3 दिवस झाले पाऊस असताना सुद्धा आलेल्या स्टॉलधारकांना पावसापासून बचाव करून नीटनेटके स्टॉल, मंडप, डेकोरेटर, ऑफिस, केटरिंग आणि सुसज्ज असं प्रत्येकाला स्टॉल दिला, ते रिसोर्सचे माननीय राजेश शहा यांचेही आभार मानतो. भविष्यकाळात ही टेलर संघटना मोठी करा व ज्यांनी टेलर संघटना बांधण्याचे काम केले, टेलर बांधवांच्या अडीअडचणी सोडवण्याचे काम केले, टेलर बंधूंच्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी कायम मदत करणारे, टेलर व्यावसायिकांना छोटी छोटी कर्ज मिळवून देण्याचा प्रयत्न करणारे, टेलर व्यवसायाशी संबंधित एकमेकांवर एक उद्योग एकत्र आणून एकमेकांची देवाणघेवाण करण्याचे ज्यांनी प्रयत्न केले, नवीन तरुणांना व व्यावसायिकांना भरभराटीचे दिवस आणण्याचे काम केले, राज्य सरकारच्या अनेक योजना राबवून त्याच्यातून टेलर बांधवांच्या व्यवसायाची वृद्धी वाढेल असे प्रयत्न करणारे राज्याध्यक्ष माननीय बसवराज उर्फ रजनीकांत पाटील यांना भविष्यकाळात सर्व टेलर बांधवांनी एकत्र येऊन टेलर महामंडळाचे जबाबदारी त्यांच्याकडे यावी यासाठी सर्व संचालक मंडळाने सरकारकडे मागणी करावी. कारण महाराष्ट्रातील विस्थापित असंघटित टेलर बांधवांना एकत्र करून त्यांच्या भविष्यातील उद्योग निगडीत व व्यवसायाच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न राज्याध्यक्ष बसवराज करत आहेत. ही अभिमानाची गोष्ट आहे. भविष्यकाळात तुम्हाला माझी जिथे गरज असेल तिथे मला बोलवा, मी आपणाला मदत करण्यास तयार आहे असे सांगितले. या वेळेला राज्यातून 40,000 टेलर बांधव उपस्थित राहून सर्वांनी टेलर एक्झिबिशनमध्ये आलेल्या सर्व कंपन्यांची माहिती घेतली. यावेळेला सांगलीतील व राज्यातील टेलर व त्यावर आधारित असणाऱ्या 70,000 नागरिकांनी स्टॉलला भेटी देऊन नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून भविष्यात स्वतःचा व्यवसाय वाढण्याच्या दृष्टिकोनातून माहिती घेतली. यावेळेला पॅन्ट आणि शर्ट कटिंग सेमिनारच्या अनुपमा सचदेवा यांनी आलेल्या सर्वांना माहिती दिली. बॉलिवूड डिझायनर माननीय चंद्रकांत सोनवणे यांचे मार्गदर्शन लाभले. HSWचे श्री अमोल ताम्हणकर यांचे अत्याधुनिक मशिनरीचे सेमिनार, कल्चरल कॉर्नवॉल, भव्य फॅशन शो, PN Rao Bangalore यांचे बहुमूल्य टेलर व्यावसायिक मार्गदर्शन लाभले. टेलर व्यवसायातील विकलांग तसेच या व्यवसायावर पाल्यांना उच्च शिक्षित केलेल्या टेलर बंधू भगिनींचा सत्कार करण्यात आला. तसेच या एक्स्पोमध्ये डोनर ग्रुप मुंबई, अमोल सिविंग सिलाई मशीन, HSW तमिळनाडूवरून खास आकर्षक म्हणून ऑटोमॅटिक कपडे कट करण्याची मशीन, गारमेंट्स कंपन्या यामध्ये MK enterprises, spark व टेक्स्टाईलच्या अनेक कंपन्यांची उपस्थिती होती. तसेच या एक्स्पोमध्ये अनेक नामवंत कंपन्यांचा सहभाग होता.
यावेळेला टेलर वेलफेअर असोसिएशनचे महाराष्ट्र राज्यातील अनेक पदाधिकारी, संचालक मंडळ, सभासद व टेलर कारागीर वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. यावेळेला प्रवक्ते संतोष पाटील यांच्या हस्ते टेलर वेलफेअर असोसिएशनचे राज्य अध्यक्ष माननीय बसवराज उर्फ रजनीकांत पाटील यांचा सत्कार केला. डॉक्टर श्रीकांत भोसले, पश्चिम महाराष्ट्र संपादक, महाराष्ट्र नोमॅडिक एक्सप्रेस न्यूज व.